जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. कोण म्हणतंय देणार नाही? कोण म्हणतंय देणार नाही? प्रकल्पग्रस्त एकजुटीचा, प्रकल्पग्रस्त एकजुटीचा. एकतर आम्हाला नोकऱ्या द्या, एकतर आम्हाला नोकऱ्या द्या. मुर्दाबाद, मुर्दाबाद,
भूमिपुत्र प्रकल्पग्रस्त सामाजिक संस्था नागोठणे यांना कायमस्वरूपी नोकरी रिलायन्स इंडस्ट्री लिमिटेड नागोठणे कंपनीमध्ये मिळावी या संदर्भात मुंबईत आझाद मैदानावर सर्व प्रकल्पग्रस्त आज बेमुदत आमरण उपोषण करणार. भूमिपुत्र प्रकल्पग्रस्त सामाजिक संस्था नागोठणे यांना कायमस्वरूपी नोकरी रिलायन्स इंडस्ट्री लिमिटेड नागोठणे कंपनीमध्ये मिळावी या संदर्भात आझाद मैदानावर सर्व प्रकल्पग्रस्त बसलेत. आम्हाला जोपर्यंत कायमस्वरूपी नोकरीचे कॉल लेटर रिलायन्स नागोठणे कंपनी देत नाही तोपर्यंत आझाद मैदानावर सर्व प्रकल्पग्रस्त बसून राहणार आहेत. भूमिपुत्र प्रकल्पग्रस्त सामाजिक संस्था नागोठणे आणि वंचित बहुजन माथाडी कामगार युनियन अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली मंगळवार दिनांक सात दहा दोन हजार पंचवीस रोजी आजपासून आझाद मैदान मुंबई इथं बेमुदत आमरण उपोषण सुरू. जोपर्यंत न्याय रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड नागोठणे कंपनीमध्ये कायमस्वरूपी नोकरी मिळत नाही तोपर्यंत उपोषण मागं घेणार नाही, गंगाराम मिनमिने यांनी सांगितलं. रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड नागोठणे कंपनी तीनशे चोवीस प्रकल्पग्रस्तांना कायमस्वरूपी नोकरी द्या, अन्यथा सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून आझाद मैदान मुंबई इथं बेमुदत आमरण उपोषण आजपासून सुरू झालंय. रिलायन्स नागोठणे कंपनी अध्यक्ष यांना पाठवलं, परंतु रिलायन्स नागोठणे कंपनी अधिकारी यांनी टाळाटाळ व आडमुठे धोरण घेतल्यानं मंगळवार दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आजपासून आझाद मैदान मुंबई इथं बेमुदत आमरण उपोषणाला सर्व प्रकल्पग्रस्त प्राधान्य प्रमाणपत्रधारक हे मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. एकतर आम्हाला रिलायन्स नागोठणे कंपनीत कायमस्वरूपी नोकरी द्या, नाहीतर आमच्या जमिनी परत द्या, अशी माहिती भूमिपुत्र प्रकल्पग्रस्त सामाजिक संस्थेचे अध्यक्ष गंगाराम मिनमिने, सचिव राकेश जौके, उपाध्यक्ष रोशन जांभेकर, संपर्क प्रमुख रायगड रुपा भोईर, माधुरी घासे, दत्ता कुते, सारिका कुते, दीप्ती मडवी, सायली ताडकर उपस्थित आहेत.
एकजुटीचा, प्रकल्पग्रस्त एकजुटीचा. एकतर आम्हाला नोकऱ्या द्या, एकतर आम्हाला नोकऱ्या द्या. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. कोण म्हणतंय देणार नाही? कोण म्हणतंय देणार नाही? एकतर आम्हाला.